मंडळी, महाराष्ट्राचा प्रशासकीय विभाग म्हणजे नेमकं काय आणि ते कसं लक्षात ठेवायचं? अख्खा महाराष्ट्र ज्याच्यात छत्तीस जिल्हे आहेत, ह्या महाराष्ट्राचे छत्तीस जिल्हे लक्षात ठेवण्याची ट्रिक सोप्यात सोपी भाषेत बघा. महाराष्ट्राच्या छत्तीस जिल्ह्यांना सहा प्रशासकीय विभागात वेगळं केलं आहे, ज्याच्यामध्ये सर्वात पूर्वेकडे असणारा नागपूर हा प्रशासकीय विभाग, ज्याच्यामध्ये आहेत सहा जिल्हे: भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा आणि स्वतः नागपूर. नागपूर प्रशासकीय विभागातून वेगळा केलेला अमरावती प्रशासकीय विभाग, ज्याच्यामध्ये पाच जिल्हे आहेत, जे की अमरावती, अकोला, अकोलामधून वेगळा झालेला वाशिम, बुलढाणा आणि यवतमाळ. याच्यानंतर जो प्रशासकीय विभाग येतो तो म्हणजे नाशिक प्रशासकीय विभाग, याच्यामध्ये नाशिक, अहिल्यादेवीनगर, जळगाव, धुळे आणि नंदुरबार. आकारमानाने सर्वात मोठा असणारा प्रशासकीय विभाग म्हणजे छत्रपती संभाजी महाराज नगर. छत्रपती संभाजी महाराज नगर या प्रशासकीय विभागामध्ये छत्रपती संभाजी महाराज नगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, याच्यानंतर येतो तुमचा नांदेड आणि जर कोणता राहिला असेल कमेंट बॉक्समध्ये सांगा. याच्यानंतर येतो पुणे प्रशासकीय विभाग. या प्रशासकीय विभागात कधीच जिल्हा विभाजन झालेलं नाही, त्याच्यामुळे पुणे, सोलापूर, सातारा, सांगली आणि कोल्हापूर. सर्वात शेवटचा प्रशासकीय विभाग कोकण. कोकण प्रशासकीय विभागात सात जिल्हे आहेत. उत्तरेकडून दक्षिणेकडे जाताना पालघर, ठाणे, मुंबई शहर, मुंबई उपनगर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग. माहिती आवडल्यास स्क्रीनवर दिसत असणाऱ्या व्हॉट्सअप नंबरवर नक्कीच हाय पाठवा. जय हिंद, जय स्वच्छ भारत.